Welcome to the new vlog friends, good morning. Pooja निघाली ऑफिसला. तिच्या ऑफिसमध्ये साडी डे, साडी डे की काय मग Traditional day, traditional day.
साडी डे नाहीये, traditional day.
तर काल रात्रीपर्यंत काय तयारी नव्हती, आता सकाळी घाई गडबडीत पूजानी ही वाली साडी काढली वरच्या पिटाऱ्यातून.
सिम्पल आहे, म्हणजे पूर्ण दिवस वेअर करताना काय हे नाही होणार, त्रास नाही होणार. त्या दिवशीच बँड्राला घेतले, छान आहेत ना, मस्त या साडी.
हम्म. आणि मला विचारलं हिने सकाळी हे छान दिसतंय का, म्हटलं हो हो ऑफकोर्स. मम्मानी पण पर्पल घातलाय, भाव्यानी पण पर्पल घातलाय.
तर
हे गरमच दिला होता, आता तू तयारी करेपर्यंत थंड झाला तो.
मी काही तयारी केली आहे, काहीच नाही केली. काय माहिती यार, मला तयारी करायला आजकाल लय कंटाळा येतो. असं वाटतं कोण बघणार आहे, जाऊ दे ना. बाय. आता मी कशी जाऊ?
ऍक्टिंग ऍक्टिंग हा जा.
नाही मला वर होणार. हा हो हो.
आज काय माहिती कशी रडायला लागली, त्या साडी घातल्यामुळे तिला मम्मीची जास्त फिलिंग आली म्हणून रडायला लागली. <laughs> जा ना तू पण इथंच उभा राहिली.
ते बघ, ते बघ, तिथून मला टाटा करा, तिथून टाटा करा. हा तिथून टाटा, bye bye.
हा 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 bye bye bye, tata Pooja. कोणाला बाय चालतं बेटा, मम्माला येऊ तरी दे. जा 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 जा. अरे जा ना पूजा. अरे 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 पूजाची चप्पलच तुटली. या आता घरी परत. भाव्या बेटा, इतक्या मनापासून तू हे केलंस की ते मम्मीची चप्पल तुटली आणि मम्मा रिटर्न घरी यायला लागली. मम्मा आली बघ परत. तेव्हा किती वेळ लावला खाली यायला?
सांगते.
काय झालं?
अरे खाली ना एक माणूस भेटला होता, तो बोलला पाठवून देतो माणूस.
हा
शिट.
हा दाखव दाखव. दुसरी पण चप्पल तुटली आता. ऑफिसमध्ये ब्लॉग बनवायचा ट्रेडिशनल डेचा?
ते मी हे करेन अंशूच्या मोबाईल
नको, तू काय बोलत नाही ना, काय नाही ना, काय नाही.
व्हॉइस ओव्हर देतोय.
नाही तू बोल, स्वतःला दाखव, तू पण दिसली पाहिजे.
बघेल. चल बाय.
हा बाय. काय घातलंय पूजा? अरे दाखव तू.
आज जास्तच रडायला लागली यार. आज रडते तू. चला आपण टीव्ही बघूया, चला.
Later that same evening.
नयन आला होता आपल्याकडे भेटण्यासाठी, डिस्कस करतोय काय काय गोष्टी. तर ऑफिसवरून सुटून नयन जस्ट थोडं वेळ काढून आपल्याला भेटायला आले होते.
हाय.
चांदिवलीला लव लवकरच भेटणार आहे नयनच्या इथे, कारण की तिथे स्ट्रीट फूड पण आहे, तर आपल्याला आवडच आहे स्ट्रीट फूडची. तर भेटून एकसाथ आपण तिथे फूड ब्लॉग पण करू, भेटून सेपरेटली.
नक्की नक्की यार, नक्की हर्ष,
नक्की नक्की डिस्कशन केलं आपण नयनसोबत, बरं वाटलं, छान वाटलं त्याला देखील, मला देखील. आणि भेटू लवकरच पुन्हा नयन. आणि भाव्या भाव्या देखील खुश होती.
नक्की नक्की. तू मला ओळखतेस? तू हसतेस दिसतेस कशी ग? अशी तू तुझ्या डॅड सारखी आहेस. या, तुझे नाव काय?
नाव नाही बोलायला
नाव नाही बोलत तू, फक्त दू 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 सर प्रत्येक वेळी दू दू दू.
फक्त दो दो दो
तू ओळखते मला? तू बस एवढी एवढी कशी फ्रेंडली झालीस माझ्यावर? Give me high five, high five दे. या, शाबाश. भाऊ, तुला माहिती आहे, मी तुला ना नेहमी ब्लॉगवर बघतो, नेहमी एव्हरी ब्लॉग, म्हणजे प्रत्येक सकाळी ब्लॉग टाकला डॅडानी तर मी नेहमी ब्लॉग बघतो. असं मी याचं प्रमोशन नाही करत हा, पण हा ऍक्च्युली खूप भारी आहे.
नाही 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 नाही.
आणि खरंच म्हणजे मला असं वाटतं यार, ह्याला फुल ऑन सपोर्ट करा पब्लिकने. आणि तुझे कधी कधी म्हणजे व्ह्यूज लाखामध्ये जातात पण सबस्क्रायबर नसतात त्याला. सो मला हा हळूहळू होतीलच.
हा ते आता हळूहळू हळूहळू
आणि यार तुझं कंटेंट आहे, तुला सबस्क्राईब करायला बोलायची पण गरज नाही, ते क- केलंच पाहिजे मला वाटतं त्या लोकांनी. आणि यार, आणि तुमचं दोघांचं ट्युनिंग, पूजा वहिनी तर यार खतरनाक, <laughs> ती डेंजर म्हणजे प्रिन्सेस आणि ते तू मोठी प्रिन्सेस डॅडाची.
एकदम एकदम डेंजर आहे ते.
चला मी जाऊ बाबू? नको जाऊ, नको जाऊ मी. मला ना मामीला घ्यायला जायचंय.
अच्छा, त्याची मामी.
<laughs> आईची मामी. पप्पांचं तर ना माझ्या हातात आहे गुदगुली, ती आली बाबांच्याकडे गुदगुली.
ते एक सांगेल, बी स्ट्रॉंग.
हा
आणि तू आहेस स्ट्रॉंग.
हा
जस्ट कधी मन हलकं करायचं असेल तर फ्रेंड्स लोकांशी बोला जा, that's it.
हा चल चल यार, thanks sir, thanks thanks.
चल चल चल, thanks bro, thanks a lot.
आणि मी अगदी रॅन्डमली आलो बाबा तुझ्याकडे. आणि मी असं आहे ना की मला मला खूप हे वाटत होतं की तू एक ब्लॉगर आहेस, पण तू पण तू असं मी सांगू अपकमिंग स्टार आहेस तू मला.
ना स्टार वगैरे नाही, बस आपल्याला पोचायचंय बऱ्यापैकी.
म्हणजे स्टार म्हणजे लाईक की ब्लॉगर असं नाही का, मुंबईकर निखिल झाला वगैरे.
हा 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 हा
जसं भले उद्या तुझं तुला किती अं, काय म्हणतात त्याला, किती पॉप्युलरिटी भेटेल I don't know, पण एक आहे तू ना घर केलंस, घर केलंस, लिटरली घर केलंस.
नाही, तोच प्रयत्न आहे, तोच प्रयत्न आहे.
हा, तो तो घर केलंस तू.
बस मनापर्यंत पोचायचा तोच प्रयत्न आहे बस. कारण की असं दाखवायचंय, असं पण एक कपल राहत आहे आणि ते असे असे पण लोक आहेत जे अशा अशा सिच्युएशन मध्ये पण हे सगळं करू शकतात आणि ते पॉसिबल आहे.
त्यामुळे हा, अगदी अगदी. हा
आणि ते नसेल तरी आपल्याला पॉसिबल करून दाखवायचं, म्हणजे समोरच्यांना एक्झाम्पल सेट होईल बऱ्याच लोकांना.
हा आज बघ ना, माझ्या लाईफ मध्ये पण सेम चालू आहे बाबा.
तोच प्रयत्न आहे.
मी पण तोच हे करतोय, विचार करतोय की करायचं.
नाही नाही, तेच तुला ऑल the best आहे बस. तू बस strong राहा, बस स्टेबल राहा बस, आणि मॉमकडे लक्ष दे, that's it.
Thank you thank you thank you thank you बाबा, thank you. नक्की नक्की नक्की, हो हो, नक्की नक्की नक्की. चल चल, bye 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 bye.
चल bye bye bye, thanks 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 a lot, bye.
One second sir, खूप मस्त वाटलं.
भेटून नाही खरं खरं मला पण मला पण मला पण that's it.
नाईस टू मीट you यार तुझ्या. हा, पूजाला पण सांग विचारलं करून. हा, बाय बाय.
नक्की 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 नक्की. टाटा.
ती गेल्यानंतर टाटा करणार तिकडे काय.
ती गेल्यानंतर, हा बरोबर, तेच गेल्यावरती टाटा करते. बघितलं, गेल्यावरतीच टाटा करते. खूप बरं वाटलं फ्रेंड्स नयनला भेटून. ॲक्च्युली त्यांनी काही गोष्टी शेअर केल्या, तर is a very strong personality आणि जाणून त्यांनी जे जे आपल्याबद्दल पण सांगितलं, स्वतःबद्दल पण सांगितलं. I was really happy to know. समजते आपण पण मनामध्ये थोडीफार तरी आपण जागा करतोय, एक थोडाफार का होईना, म्हणजे आपण जे पण आपण फ्रेंड्स दिवसातले जे पण आपल्या ऑब्स्टिकल्स येतात ना, आता ही बाथरूमची कडीपासून असू द्या किंवा कोणतीही छोट्यातली छोटी गोष्ट, तसंच तुमच्याकडून सोल्युशन्स पण भेटतात फ्रेंड्स कमेंट थ्रू. आता विवेक सर करून आहेत, त्यांनी सांगितलं की ह्याला ही जी लॅच आहे त्याला वेल्ड करून घे, पाच ते दहा रुपयामध्ये होईल. म्हणजे कसं ना बघा, आता हीच गोष्ट कोणी दुसरं पण बघेल ना आपल्या व्लॉग थ्रू की अच्छा आम आमच्या पण घरातली अशी कडी तुटली आहे, मग त्यांना कसं आपल्या आपल्या व्लॉगमधून आपल्या कमेंटमधून ते आन्सर्स भेटतील की अच्छा असं झालं तर आपण असं पण करू शकतो कमी खर्चामध्ये, तर मग का नको करायला. तर हे सगळे एक्झाम्पल्स, हे सगळे छोटे छोटे मुवमेंट्स आपण ब्लॉगमधून शेअर करायला बघतोय फ्रेंड्स. सबस्क्रायबर काउंट, हे सगळे number games is a different thing आणि आपलं एक एक ओळख निर्माण करणं, एक एक आपला मेसेज पोहोचवणं is a very different thing जे आपण प्रयत्न करतोय. यांनी जसं सांगितलं त्याच्याकडून तितकं जर खरं आपण भाव्याला पण काहीतरी बोलायचं, बोला. इतकं जर आपण मनात जागा क्रिएट करतोय तुमच्या फ्रेंड्स, तर सिरियसली खूप ॲक्च्युली बरं वाटतं आणि खूप ही मोठी अचीवमेंट आहे आपल्यासाठी. जे पण या गोष्टींना क्रेडिट्स आहेत आपले ब्लॉग्स जास्त वायडर ऑडियन्सपर्यंत पोहोचवण्याचे, it all goes to you friend. आणि कारण की तुमच्याकडून जसं सपोर्ट भेटत आला आहे, जसे कमेंट्स येत गेलेत, त्याच्यामुळे मी अजून मोटिवेट होत गेलो आहे. अजून थोडे दिवस थांबा, अजून इम्प्रूव्हमेंट होतील, अजून बऱ्याचशा गोष्टी येतील. बोलता ही कुठे गेली हो? तर पॅन्ट माझी इकडे हाफ पॅन्ट ॲक्च्युली नयन आला होता तेव्हा तेव्हा नयन जस्ट उभा राहिला दो डोरच्या बाहेर दोन तीन मिनिटं. I am really sorry bro, Tu blog बघत असशील तर. तर एवढंच की माझी ना भावेला भावेला तेव्हा मी आंघोळ घालत होतो, भावेला आंघोळ घातली, पटपट कपडे घातले तिला. तेव्हा म्हणजे कपडे घालत असताना नयन दरवाजा नॉक झाला, तेव्हा त्याला सांगितलं दोन मिनिटं वेट कर, दोन ते चार पाच मिनिटं झाले असेल. भाव्याला पटपट पुसून घेतला, कपडे घातले. त्यासाठी सॉरी हो, तुला थोडे वेळ बाहेर थांबावं लागलं ते. नंतर भाव्याला कपडे घातल्यावरती मी ॲक्च्युली माझी हाफ पॅन्ट शोधत होतो जी मला भेटतच नव्हती. ती आत्ता मला आता इथे आल्यावरती समजलं की हाफ पॅन्ट त्याच्यावरती, म्हणून मी जस्ट फुल पॅन्ट घातली, त्याच्यामुळे थोडासा वेळ झाला नाही. आत्ता जस्ट गे बेटा बॉक्सिंग दुसरीकडे रिंगमध्ये करायची असते, ते तिला शिकवायचं राहून गेले की हात बीत उचलायचा, बॉक्सिंग विक्सिंग पंचेस काढायचे, ते कसे काढायचे ते हळूहळू शिकवेलच, पण ते कुठं काढायचे ते मी ना तिला शिकवावं लागणार आहे. कुठं पण ठेवून देते. नयनला बाय बाय करत होतो तेव्हा जस्ट माझी नजर गेली खाली पूजेची.
पूजाची जी चप्पल होती सकाळी, आता ही चप्पलवरती माझं लक्ष गेलं, ही चप्पल इथे आहे सर. तर आपण एक काम करू फ्रेंड्स की पावणे सहा, आता सहा वाजतील बरोबर, पूजाला साडेसात सात तरी होतील येता येता. आपण जस्ट एक काम करू, पूजा यायच्या अगोदर किंवा पूजा आल्यावर का होईना आपण जाऊ चप्पल घेऊन. समोरच आहे ते काका बसतात, तर त्यांच्याकडून जाऊन आपण तिची चप्पल नीट करून आणू. ॲटलिस्ट तिला घरी आल्यावरती अशी सरप्राईज झाली पाहिजे, अरे चप्पल कशी नीट झाली. मग आपण बोलले आम्हाला काय माहिती कशी नीट झाली, नाही तर आपण असं दाखवूया की चप्पल नीटच होती, तूच दुसरी घालून गेलीस चप्पल. थोडंसं कन्फ्यूज करायचा प्रयत्न करू, नाही तर ॲटलिस्ट खुश तरी करायचा प्रयत्न करू. काहीच नाही झाली तरी ॲटलिस्ट काहीतरी करायचा प्रयत्न करू, पण करू घरी बसून राहण्यापेक्षा, है ना. भाव्या हे करत राहील तोपर्यंत आपण मी माझी तयारी करून घेतो. मी ना सारखी चप्पलांकडे सारखी चप्पलकडे बघी, म्हणून आपण फळी आणले तरी. चल तुला ना एक काम करतो, थांब थांब, पकड पकड मस्ती कर. तुला ना एक काम करूया, एक खाली ना एक म्हणजे खाली गेटच्या इथं नाही तर इथं बाहेर चप्पलचा स्टँड घेऊया मोठा, आणि त्याच्यामध्ये ना चप्पल स्टँडचं दुकान टाकून देऊया एक, म्हणजे सगळे चप्पल आणून तिथून ठेवतील आणि मग तू त्यांच्यावरती लक्ष ठेव आणि तू त्या चप्पल घाल आणि फिर मस्तपैकी. ठीक आहे ठीक आहे. परत चालली चप्पलकडे, चाल. जस्ट मला पूजाकडून एक टेक्स्ट आला फ्रेंड्स व्हॉट्सअपवरती, आणि मी पिक ओपन केला पाठवलेला, तर ती हाऊजी खेळते ऑफिसमध्ये. आणि आपण विचार करतोय की पूजा बापरे इतक्या उशिरापर्यंत काम करते, एक पण नंबर नाही लागला असं दाखवायचं का तिला. फ्रेंड्स वाजले आहेत आठ पाच, अजून काय पूजा घरी आली नाही, तर मी ती येईल म्हणून मी पटपट पटपट म्हणजे सगळं आवरून ठेवलंय, घर बीर भांडे पण आज घासून ठेवले ती येण्याच्या अगोदरच, नाही तर मी घासत असताना ती येते. बट आज पूजा अजून आलीच नाही. तिला मगाशी फोन केला तर ती बोलली जरासं काम आहे. ॲक्च्युली चप्पल आपण मगाशी पूजाशी घेऊन जाणार होतो रिपेअर करायला, ते काम करायला ह्याचं, पण हे बघा समोरून बघितलं तर या चप्पलचं थोडंसं पापुंदरी टाईप निघालंय, कलर बिलर निघालाय, तर या चप्पलला अजून चिपकवून कशाला ना, म्हणजे अशी काही आता सध्या कंडिशन आहे या चप्पलची. तर उगाच अजून ह्याला अजून थोडासा जीव टाकून त्याला अजून संपलेला रब्बरला तरी जबरदस्ती पकडून वहीवरती घासतात तशातली पद्धत नको करायला, म्हणून ठीक आहे काही दिवस थांबू, नवीन दुसरी चप्पलच घेऊ. तसे आहेत पूजाकडे मल्टिपल चप्पल अजून. आता उशीर झाला असेल पूजाला यायला, तर आपण काम करू, आपण पूजाच्या ऑफिसच्या खाली जाऊन थांबू आणि ती जेव्हा बाहेर निघेल तेव्हा मग आपण जाऊन तिला थप्पा देऊ, बघू काय बोलतोय. एक छोटी रिस्क घेऊन चाललोय मी फ्रेंड्स, कारण की मला टायमिंग माहिती आहे भाव्याच्या. मी भाव्याला विदाऊट डायपर न्यायला लागलो, फक्त हाफ पॅन्ट घालून. तर बेता बघो खालती गेला काय करू नका तुम्ही, समज हा, उगाच मस्ती मस्तीच्या नादात काहीतरी हे कराल. हा अशाला येत आहे. तसंच नेहमीसारखं बाहेर निघण्याच्या अगोदर वॉलेट, चावी, टीव्ही बंद, किचन मधली लाईट बंद, इकडची पण एक लाईट चालू, इकडची पण एक लाईट चालू. तर दोघांमधून एकच ठेवली पाहिजे, तर आपण त्या साईडची बंद करू. आणि तुटलेला दिसतोय हा इथं असं टांगला होता, तर या खुर्चीवरती उभी राहिली आणि तिने हे खिचता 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 थाट करून तोडून टाकला. तर मी आतमध्ये होतो तेव्हा, तर मला आवाज आला काहीतरी तुटायचा, बाहेर येऊन बघितलं तर हे हिने तोडून टाकलं ना. तर तो तुटलेला पार्ट होता, मी मगाशी फेकून दिला बाहेर, नाहीतर ही उगाच खेळत बसली तर जिभेला वगैरे लागायची शक्यता आहे. मला घ्यायला यायचं, मम्माला घ्यायला जायचं का? पंखा बंदच नाही केला, पंखा चालूच. आज एवढं पण कसलं काम आहे हिच्या मम्माला की सव्वा आठ आठ होऊन गेले तरी पण अजून आली नाही. आली पाहिजे होती आतापर्यंत. आणि आली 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 आली. घ्यायला कोणाला गेलो आणि स्वतःच आलं कोणतरी.
आली.
खुशी गेली हा तिने, साडी भिजेल.
कशी चुचू केले तू ते केलं आणि सुसू करून तिला घेऊन आलास.
नाही गेली रे, चल ना. काय ही काय ही काय ही काय भेटलंय?
अय्या. ऑफिस मध्ये खायला आवडतं तुझा समोसा.
काय आहे? समोसा आहे. अरे पाणीपुरी खायला जाऊया
नको, माझं लय डोकं दुखतंय, लय काम केलंय आज.
का रे? तिने काय ती बॅग तिला इतकी आवडते, ती का घेऊनच चालते. मी ठेवलेली परत तिने घेऊन टाकली खांद्यावरती. काय नाश्ता विष्टा केला की नाही ऑफिसमध्ये?
कामच एवढं होतं काय यार.
आज कसलं काम रे?
बघ ना.
मग ट्रेडिशनल डेच्या दिवशी कामं करवतात तुमच्या ऑफिसमध्ये?
अरे लय ते बँक सॅलरी तर प्रोसेस करणार ना.
हो
आणि एक तर माहित आहे ना, मध्ये गुड फ्रायडेची पण सुट्टी आले twenty nine thirty thirty first असं सॅटर्डे संडे आले, त्यामुळे सॅलरी लवकर प्रोसेस होणार ट्वेंटी एटला.
हां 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 अच्छा बरं. तू असं बागा बॉय सारखं काय चालले?
हिला घेतलंय ना मला साडी, आता हिला घे, मला साडी घालून साडी घालून मला चढता नाही येणार.
<laughs> असं एकदम पाठ पुढे करून.
सकाळी एवढा मोठा जो
का रे, मी तुझी चप्पल ती बनवायला घेऊन जाणार होतो आता, बट तिला जसं मी उचलून बघितलं तिची हालत, म्हटलं हा खोड रबर ऑलरेडी संपलाय, त्याचा छोटासा गोल वाचलाय, त्याला अजून किती वापरणार.
तिने फेकून द्यायला फेकून द्यायला लागलं. कोण आला नाही ना ती जाळी हे करायला?
नाही नाही. बाथरूमचं पाठवून आपण काल बघितलं, पूजानेच ॲक्च्युली शोधून काढलं ते, की जी जाळी आहे बाथरूमची तिथून उंदरांनी दोन तीन म्हणजे दोन तीन अशा जाळ्या लावल्यात लेअर, त्यांनी ती काढून तिथून उंदर घुसतात वाटतं का निघतात ते तिथून. तर काल आम्ही ते बघितलं. तर आज जे बिल्डिंगचे काम चालू आहे ते बांबूज वगैरे बघितले, हे लावून ठेवलेले आहेत, तर पाठच्या साईडनी पण आहेत. तर मग हिने त्या माणसांना सांगून ठेवलं वाटतं आज ऑफिसवरून जाताना की असं असं आहे काम, थोडेफार पैसे घ्या शंभर दोनशे रुपये, पण ती जाळी नीट करून द्या.
बेटा किधर जा रहा है?
हे तू हिंदीत कुठं कन्वर्ट होतं रे मध्येच?
अरे ऑफिस मध्ये बघ.
माझ्या पण ऑफिसमध्ये इंग्लिश बोललं जायचं, मी बोलतो का घरी आल्यावरती?
हे इंग्लिश वाल्या.
Did I ever spoke in English? Never, right? So you better don't do that. ममता के मंदिर की है तू सबसे प्यारी मूरत.
That's what I want friends, की म्हणजे बघा ना, म्हणजे आता तुम्ही पण जर हजबंड आहात किंवा किंवा डॅड आहात तर तुम्हाला माहिती असेल आपल्याला स्वतःसाठी काही नको, काही नको, बस सॅटिस्फॅक्शन पाहिजे.
मग मी तुला चॉकलेट देणार.
ते पण कसलं की आपलं मूल बाळ, आपली बायको, किंवा अजून मूल बाळ नसेल तर आपली बायको तरी, हे बस मस्तपैकी सेफ असले पाहिजे आणि घरी आपल्या डोळ्यापुढे असले पाहिजेत.
तू दे सायकल
आपल्या घरात मस्ती करू द्या, भांडण करू द्या, पडू द्या, धडपडू द्या, लागू द्या, हसत खेळत राहू द्या, बट घरात आपल्या डोळ्यासमोर असले पाहिजे.
दे. ए उंदरा, उंदीर दिसला पुन्हा. ए उंदीर दिसला पुन्हा.
काय नाही, उंदीर आजकाल नाही थांबत रे. त्यांना घरामध्ये ते बोलतात कोणती तरी एक बाईल आहे बडबड करते तुमच्या घरात, म्हणून ते पळून जातात, आजकाल थांबत नाही. हीच तर आपल्याला एक इमेज पाहिजे असते, एक हॅपी फॅमिलीची इमेज. म्हणजे माझ्या परीने तरी बोलतोय मी की मला बस घरात दोघी आहेत ना या, बाहेर पण सेफच असतात, बट कसं आपल्या घरामध्ये असल्यावरती एक टाईपचं सुकून वाटतं ना की बाबा घरात आहे ना तू, माझी बायको घरात आहे, माझी मुलगी घरात आहे. म्हणजे ते डांबून ठेवण्यासारखं घरातवाला घरात नाही, घरात असण्यावाला, म्हणजे घरात आहात तुम्ही म्हणजे सेफ आहात. म्हणजे माइंड आपलं एकदा रिलॅक्स, एकदम फाईन, एकदम हंड्रेड अँड टेन पर्सेंट एकदम चिल. दरवाजा बंद कर, बंद कर, बंद कर.
चाय बनवायची ना मग
बनवतो आता, बनवतो आता. आलीस तर बनवेल ना एक एक गोष्ट. मला वाटलं तू का नाही येते म्हणून राहून गेलेला बनवायला, तर रिझन द्यावंच लागतं ना काय ना काय.
उद्या सॅटर्डे संडे मंडे तीन दिवस सुट्टी.
ओके, मग हे मला सांगितलं नाही नी पहिला.
सॅटर्डे संडे सुट्टी असते माहिती ना तुला?
मंडेला पण सुट्टी आहे ना?
मंडेला मी बोलली तुला सुट्टी आहे करून, कधीचीच बोलते.
कसली आहे?
धुळीवंदन.
अच्छा होळी. काहीतरी केला असता ना आपण प्लॅन बाहेर जायचं. म्हणजे एक दिवसापेक्षा जास्त सुट्टी असेल ना, मी हमेशा बोलतो आपण कुठे ते बाहेर जाऊया फिरायला, आणि इथून मग प्लॅन स्टॉप होतो. दर टायमाला मनात असतो कुठेतरी बाहेर फिरायला जाऊया, बट घरीच टाइम जातो आपला. जायचं का
होळी आहे हर्ष, सण आहे,
मग?
सेलिब्रेट करायचा.
अरे पण कुठे घरी बसून?
जा ना चहा बनव ना बेटा, चहा बनव ना. हा नको खेचायचे नसतं ते. हा हा
म्हणजे ते हर्ष तर नाही बोलत आहे.
हा बस बस.
हॅलो फ्रेंड्स, चालू होत आहे I P L एक ते दोन दिवसात. आज बावीस आहे नाही, किती काय बात करते, मॅच तेवीस पासून आहे ना?
स्टार्ट पण झाली पहिली मॅच बावीस तारीख आजपासून आहे मॅच स्टार्ट. आमच्या ऑफिसमध्ये मॅच बघत होते, मला नाही माहिती.
कोणाची आहे? फ्रेंड्स, साडी कशी होती आजची पूजेची? प्लीज जमलं तर कमेंट करून सांगा.
ए मला ना कोणीतरी ऑफिसमध्ये एक बोललं, लिफ्ट मधून मी येत होती आणि ना उतरता उतरता एक मुलगी बोलली आज या गेटअप मध्ये पण रील्स येतील ना.
हां <laughs> नाही, ह्याच्यावरती काही रीलच नाही काढलेत.
टाइमच नाही भेटत आहे शॉर्ट्स काढायला, रील काढायला. आणि जसा टाइम भेटतो मग हे पूर्ण आपलं ही साडी ॲक्च्युली चॉईस आणि गिफ्टेड आहे कोणाकडून?
मम्मी.
मम्मीकडून. माझी जी चेंबूरची मम्मी आहे तिच्याकडून. तिला ॲक्च्युली असं साड्या खूप आवडतात, अशा जे अं, एकाच कलरच्या असतात, थोड्या शेडमध्ये असं बोलतात ना, सोबर टाईप, बट छान छान चॉईसेस आहेत माझ्या मम्मीच्या.
अरे त्याच्यात खायला आहे. साड्यांचं छान कलेक्शन आहे मम्मीचं, खूप साड्यांचं छान कलेक्शन आहे.
हां,
माझ्या माझ्याकडे तर काहीच नाही. आता मी सगळं करणार. अजिबात नाही.
तर मम्मी मम्मी ॲक्च्युली फ्रेंड्स खरं सांगू तर चिकन मटन पण एकदम नाही मग आहेच आहे आहेच.
सारखं, हा सारखं तेच.
तर मग कधी कधी पण मम्मीचं आठवलंच ना, सगळ्यात पहिला तेच हिट होतं चिकन, किंवा तिने काय बनवलेलं पोहे बोला किंवा उपमा बोला, एकदम खतरनाक, एकदम नेक्स्ट लेवल, एकदम लेवल पार टेस्टच्या मामल्यामध्ये. तर बघू आता जसं वेळ भेटेल तसं भेट जाऊ किंवा टाइम स्पेंड करू.
काढ ना.
लहान पोरांमध्ये आणि मोठ्या माणसांमध्ये काय फरक आहे बोल? म्हणजे खूप सारे आहेत, पण एक फरक, कंपनीवाले एट पावणे नऊ वाजता कसे फोन करू शकतात रे? कशी घंटी वाजवता? ठीक आहे, मी अशी घंटी वाजवते. लहान पोरं कशी घंटी वाजवतात? वाजव बेटा, असं वर पकडून वाजवते.
काय बनवलंस ते काय बनवलंस? नुसतं पाणी गरम करून दिलंय.
हमेशा हेच बोलतो. काय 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 स्वप्न दाखवलेले पूजाने की मसाला दूध आहे, भुजिया आहे. भुजिया म्हणजे आलू भुजिया ना, मग
भुजिया ती करंजी सारखी असते ती भुजिया.
भुजिया, आलू भुजिया शेवला बोलतात ना पूजा.
अरे नाही, ती आलू भुजिया, भुजिया म्हटलं मी फक्त.
समोसा आहे,
आणि मसाले दूध का काय ते भांग सारखं असतं ते मी पियाले. ते कसं घेऊन येणार मी? ते ग्लासात दिलं होतं.
भांग नसेल, समोसा आहे, करंजी आहे आणि एक छानपैकी कचोरी आहे. म्हटलं नाश्ता करता करता I P L बघेल तर ना तर I P L फोनवरती चालतंय, म्हणजे जिओ सिनेमा ना तर फोनवर उघडतंय ना तर टी व्हीवर उघडतंय. फायनली फोनवरती चालू केले फ्रेंड्स, आणि फोनवरती स्क्रीन कास्ट करून आपण टी व्हीवरती चालू केलं. आणि ते पण चांगली क्वालिटी हा, मला वाटलं नव्हतं चांगली क्वालिटी असेल. मला कॅप्टन्सी ऋतुराज गायकवाडकडे वाटतं, पण तरी पण फील्ड कोण अरेंज करते फील्डवरती. मी ना मुंबई इंडियन्स एकदम डाय हार्ड फॅन होतो बरं का, म्हणजे म्हणजे जेव्हा I P L ॲक्च्युअलमध्ये बघायचो मी, पण फेवरेट प्लेअर महेंद्रसिंग धोनीच होता आणि आता पण तोच आहे. फ्रेंड्स इथे रावतने काय सिक्सर मारलाय मोठा एकदम तगडा. किती मीटरचा आहे तो नक्की बघावा लागेल. एटी नाईन मीटरपेक्षा तरी मोठाच असेल, म्हणजे नाईन्टी वन. कुठून कॅमेरामध्ये शोधून काढतात नाही ते. सेम ओव्हर दुसऱ्यांदा सिक्स फ्रेंड्स, स्ट्रेट ते पण. परत लास्ट बॉलला फोर पण दिलाय. सव्वीस बॉल पर्यंत हाफ सेंचुरी झालेली असेल. कॅच थोडी असं परत ह्याच्यावरती भडकणार आहे धोनी असं वाटतंय. योगा चालू आहे झोपेचा, बसल्या बसल्या झोपायचं कसं त्याच्याबद्दल. पूजा एवढी झोप आली आहे, जा बेडवरती झोप, जा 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 झोप जा, पाणी बिणी भरून झालंय सगळं, जा झोप जरा.
अरे यार, अबे यांनी रन कशाला काढला? घ्या, आउट पण झाला रावत. लुक काय भारी आहे ना, टायगर, लायन, चीता तिघांचं मिश्रण आहे. चेन्नई सुपर किंग्स जिंकेल फ्रेंड्स, ते पण चौदा ते सोळा ओव्हरमध्ये मॅच रॅपअप करून टाकतील, तेवढे रन अचीव्ह करतील ते. अठराव्या ओव्हरला तरी अठरा ओव्हर तीन बॉलपर्यंत मॅच कंप्लीट. जे खरंच एक चांगली गोष्ट आहे ना की ते माझ्याकडे जिओचा रिचार्ज पण नाही, माझ्याकडं रिचार्ज म्हणजे जिओचा कसला पॅक नाही. ते ते जे अंबानी फॅमिली आहे खरंच म्हणजे त्यांनी काहीतरी ते काय ना काहीतरी नाही का सतत असं दिसून येतं, म्हणजे थोडंफार तरी माणसांसोबत कनेक्ट राहायला ते करून येतं. तर फ्रीमध्ये एवढं नाही तर मग हॉटस्टारचा हॉटस्टारचं रिचार्ज करा, मोबाईलचं वेगळं रिचार्ज, टी व्हीवर बघण्याचं वेगळं रिचार्ज. फ्रीमध्ये इंडियन्सला ती गोष्ट प्रोव्हाइड करतात ते जी त्यांना खूप आवडते, जसे की I P L. काहीतरी ऑफकोर्स त्यांचा पण प्रॉफिट असेल याच्यामध्ये, लोक जिओचं सिम कार्ड घेतील, लोक जिओचं कनेक्शन्स घेतील, जिओचं तेवढं प्रमोशन होतं. तरी यार फ्रीमध्ये I P L दाखवतात ते पूर्ण इंडियाला, ॲक्च्युअलमध्ये खूप मोठी बात आहे. रात्री डिनरसाठी फ्रेंड्स आपण झोमॅटोवरून ऑर्डर केली होती. तू खाना यार.
हा, आपण हे चिकन नगेट्स खाल्लेत रात्रीचे दिवस रात्र.
प्रेग्नेन्सीच्या टायमाला तरी खूप सारे चिकन नगेट्स खाल्ले.
बापरे,
आतासाठी बस चिकन नगेट्स मागवले फ्रेंड्स. मॅकपफ आलाय, फ्रेंच फ्राईज आणि बर्गर आहे. आणि अच्छा, मी म्हटलं अरे असं कसं नवीन पॅक आहे हा कोकची मॅगडीवाल्यांकडून. फ्रेंड्स हे कधीतरी चाललं आता ह्या मंथमध्ये तरी फर्स्ट टाइम मॅगडीमधून आपण काहीतरी खातोय. मन संपत आला खूप.
मॅगड्यावर मी कोक किती टायमानंतर पिणार आहे.
हां कोक ॲक्च्युली हे मॅगडी तर या महिन्यातलं फर्स्ट टाइम आहे.